नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण लाल मिरचीचं भरलेलं टेस्टी आणि चटकदार असं लागणारं लोणचं. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, हे लोणचं खायला खूप टेस्टी लागतं आणि बनवायला पण एकदम झटपट होतं. पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही हे लोणचं बनवून तयार करू शकता. तर याला लागणारं साहित्य आपण आता बघणार आहोत. लाल मिरच्यांचं लोणचं बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे साहित्य आहे. आणि ह्या अशा लाल मिरच्या घ्यायच्या असतात आणि ह्या मिरच्या मी साधारणतः चारशे पंचवीस ग्रॅम घेतलेल्या आहेत ह्या मिरच्या. तर आता याचे देठ वगैरे जाऊन पण ह्या कमी होणार आहे. आणि ह्या मिरच्याचा आता सीझन नाही आहे, तर मला ही ऑर्डर होती म्हणून ह्या भरपूर शोधल्या मी, तर मला ह्या एवढ्याच एवढ्याच भेटल्या आहेत. तर याचं सीझन कधी असतं आणि ह्या कुठे भेटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण आता सुरुवात करूया ह्या लोणचं बनवायला. याच्यासाठी लागणारं साहित्य सर्वात पहिले लाल मिरच्या आणि हे आपलं लसूण आहे. लसूण आपण एक वाटी नाही घेतला आहे पूर्ण, थोडासा कमीच आहे. आणि हे मीठ आहे, जाड मीठ आहे, दळून घेतलेलं आहे आणि हे गरम करून घेणार आहोत आपण. आणि हे आपलं घरचंच लाल तिखट आहे, लोणच्यासाठीच बनवलेलं. आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे. आणि राई, ही राई ब्राऊन अशी थोडीशी आपली गावठी असते ना ती आहे ही, आपण जे दररोजच्या जेवणामध्ये वापरतो ती ही गावठी घरचीच ती आहे, ती वापरते मी याच्यामध्ये. आणि ही पिवळी आपली लोणच्यासाठी आपण डाळ जी वापरतो राईची, ती डाळ आहे. आणि हे जिरे आणि आपल्याला याच्यामध्ये आमचूर पावडर आहे ही, आणि हे मेथी दाणे आणि इथे आपले मिरे आहे आणि अजवाईन, धने आहे, हे धने पण घरचेच आहे गावठी, आणि हळद आणि हे आपले सोप आहे आणि हिंग. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात. जोपर्यंत आपण हे मसाले भाजणार आहोत ना तोपर्यंत आपण हे तेल गरम करून घेऊया. पहिले कमी गॅसवर ठेवूया, तोपर्यंत आपलं तेल पण गरम होईल आणि आपले मसाले पण भाजले जातील. तर तेल कोणतं आपलं सनफ्लावर घ्यायचं आहे लोणच्यासाठी, आणि कोणी कोणी राईचं पण घेतात, पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये ना राईचं तेल जास्त खात नाही, त्याचा वास येतो म्हणून. तर आपण आता हे सनफ्लावरच तेल घेणार आहे. कोणी कोणी शेंगदाण्याचं पण तेल घेतं, पण ते शेंगदाण्याचं तेल आहे ना घट्ट असतं जास्त, ते पचायला पण अवघड असतं आणि लोणचं टिकायला पण असं चिपचिप होतं, जास्त चिकट होतं. त्याच्यामुळं हे लोणचं हे तेल चांगलं असतं लोणच्यासाठी, तर हेच तेल वापरायचं आहे आपल्याला. आणि आता आपली कढई पण इथे गरम झालेली आहे आणि कढई जाड बुडाची घ्यायची आहे, पातळ बुडाची घ्यायची नाही. तर आपण आता हे सर्व इथे भाजून घेणार आहोत. तर आपण आता याच्यात जिरे घेणार आहोत चार चम्मच, एक दोन तीन चार. आणि ही राई आपण राईची डाळ आहे ना ती एक वाटी घेतलेली आहे आपण, एक वाटीला थोडीशी कमी आहे.
मिरे घेतलेले आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये खार जर जास्त आवडत असेल तर तुम्ही याची क्वांटिटी पण वाढवू शकतात. एक वाटी आपण इथं साबूत राई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये दोन चम्मच आपण मेथी दाणे घेणार आहोत. हे आधी व्यवस्थित भाजून घेऊ आपण. भाजून म्हणजे जास्त असं त्याचं असं काळा वगैरे नाही करायचं, त्याच्यातलं फक्त मॉइश्चर मॉइश्चर असतं ना, ते ओलसरपणा असतो ना, तो फक्त आपल्याला याच्यामधला घालवायचा आहे. तो व्यवस्थित घालवून घ्यायचा आणि छान असं त्याला हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पहिली आधी काय करायची, कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आणि मग हे मसाले आपल्याला टाकायचे आहे. आणि याच्यामध्येच आपण एक वाटी सोप घालणार आहोत. सोप पण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि धने पण आहे आपण एक वाटी घेतलेले, ते धने पण घालून घ्यायचे याच्यामध्ये आणि व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. अजवाईन आहे एक चम्मच आणि आपण हे मिरे जे आहेत हे पण एक चम्मच घेतलेले आहे, हे पण याच्यामध्ये घालून आणि भाजून घ्यायचे आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं, जास्त नाही पण याच्यातला ओलसरपणा घालवून घ्यायचा. आणि आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि हे मसाले आपले हे व्यवस्थित झाले आहे गरम. आता आपण हे काढून घेणार आहोत एका वाटीमध्ये आणि हे छान आता थंड होऊन द्यायचे आपल्याला. मसाला जोपर्यंत आपला थंड होतोय आणि तेल गरम होतोय ना तोपर्यंत आपण मस्तपैकी आता हे ज्या मिरच्या आहेत ना याचे मस्त डंठल काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे देठ असे काढून घ्यायचे सर्व आणि ते देठ काढले की असे थोडेसे ही कापून घ्यायची इथे थोडीशी, हे कापून आणि याच्यामध्ये ज्या बिया असतात ना ह्या बिया व्यवस्थित अशा सर्व काढून घ्यायच्या आहे आपल्याला छानपैकी. म्हणजे याच्यामध्ये कसं मसाला व्यवस्थित भरला जातो त्यासाठी आपण ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे सर्व बिया आपण आता याच्यातनं काढून घेणार आहोत. खूप टेस्टी होतं ह्या मिरच्याचं लोणचं, खूप छान होतं आणि एकदम झटपट तयार होतं. करून बघा तुम्ही पण, कसं झालंय ना ते मला पण सांगा. मी माझ्या पद्धतीने हे लोणचं बनवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मी ह्याच प्रकारे लोणचं बनवते. तुम्ही जर याच्यामध्ये तुम्हाला जर काही याच्यामध्ये बदल करायचा असला किंवा तुम्ही याच्यामध्ये काही हे सर्व पदार्थ आहे त्याच्यामध्ये जर मधून जर तुम्हाला जर हे काही कट करायचं असलं, काही स्किप करायचं असेल किंवा काही वाढवायचं असेल तर तुम्ही नक्की वाढवू शकता याच्यामध्ये.
आणि तुमच्या प्रकारे तुमच्या पद्धतीने पण तुम्ही बनवू शकतात. पण मी जर मी मला जर विचारलं ना तर मी हेच सांगेल की तुम्ही ह्याच खूप छान होतं. अशाच प्रकारे जर तुम्ही हे लोणचं जर बनवलं ना तर हे वर्षभर तुम्ही खराब पण नाही होणार आणि वर्षभर टिकतं, वर्षाच्या पुढे पण टिकतं. पण आपण जर क्वांटिटी जर थोडी करणार असाल तर वर्षभर टिकतं आणि जर चांगलं जर झालं तर आपले आमच्या घरचे तर बिलकुल ठेवतच नाही. आणि हे तर माझंवालं बिझनेस आहे लोणच्याचा, तर त्यामुळे मला ऑर्डर येतच असतात, कारण खूप आवडतात लोकांना हे लोणचं. मी बनव काय होतं, ह्या मिरच्या भेटत नाही तर मग खूप वेटिंगला असतं, त्यामुळे जेव्हा भेट भेटतात ना ह्या तेव्हा मी बनवते आणि ऑर्डर देत असते. घरी पण खातात, घरी पण सर्वांना खूप आवडतं. तर हिरव्या मिरचीचं पण लोणचं मी असंच दाखवलेलं आहे बनवून, ते पण तुम्ही एकदा बघा आणि बनवा. भरपूर असे लोणच्याचे प्रकार आहेत, आता मी टाकणार आहे त्या पण रेसिपी. आवळ्याचं लोणचं पण बनवलं ते पण तुम्ही बघा आणि करून बघा कसं झालं ते, आणि मला पण सांगा तुम्ही बनवलं ते लोणचं कसं झालं. हे बघा, ह्या अशा प्रकारे सर्व मिरच्या मी कापून घेतल्या आहे आणि त्याच्यामधलं बी पण बाजूला करून घेतलेलं आहे. आणि हे वरचं जे निघालं आहेत ना हे पण ठेवायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. आणि हे बघा, हे सर्व हे दंड देठ वगैरे सगळे काढून हे थोडंसं असं थोडंसं नरम वगैरे असं झालेलं असतं, थोडंफार असतं ना, तर ते बाजूला काढून वेगळं करायचं आहे. आणि ह्या ज्या बिया निघाल्या आहेत ना, ह्या बिया तुम्हाला जर वाटल्या तुम्ही काढून टाकायचे, तुम्हाला नाही पाहिजे ह्या बिया, तर तुम्ही ते पण करू शकता. पण माझ्या मते तर मला असं वाटतं आहे की ह्या मिरच्या एवढ्या तिखट नसतात बिलकुल पण, म्हणजे भरपूर काही असे फिक्के असतात त्या, तर मग ते तिखट होण्यासाठी ना हे बी त्याच्यामध्ये घालून आपण घेणार आहोत. जो मसाला आपण आता बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये ह्या बिया मी सर्व त्याच्यामध्ये टाकून, पण तुम्हाला जर याच्यामध्ये जर टाकायच्या नसतील तर तुम्ही ह्या स्किप पण करू शकता. आणि हे जोपर्यंत आपण आता याच्यामध्ये थोडंसं मीठ, जाड मीठ जे दळून घेतलेलं आहे ना ते आपण आता गरम करून घेणार आहोत. ते गरम झालेले आहे, आपण याच्यामध्ये पाच चमचे मीठ घालणार आहोत. मीठ थोडंसं जास्त याच्यासाठी घालायचं आहे की हे मिरचीचं लोणचं आहे ना, तर याच्यामध्ये खूप छान लागतं थोडंसं मीठ जर जास्त असेल तर, कारण लोणचं जर म्हटलं तर मग त्याच्यामध्ये मीठ आलंच. तर हे मीठ व्यवस्थित आपण असं गरम करून घेणार आहोत. त्याच्यामधलं जे असं पाणी असतात ना ते सुकवून असं एकदम कोरडं करून घेणार आहोत. त्याला जास्त पण भाजायचं नाही, त्याला पण गरम करून घ्यायचं आहे त्याला आपल्याला. आणि कोरडं असं भुरभुरीत भुर असं भुरभुरीत होतं ना आपण जे म्हणतो त्याला, तसं करून घ्यायचं आहे आपल्याला हे मीठ. आणि आता कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर मिठाला पण ओलसरपणा येतोच. पण तुम्ही पावसाळा असो की उन्हाळा असो कधी पण करणार जर असाल तर तुम्ही हे मीठ भाजून घेणं, गरम करून घेणं असं हे आवश्यक आहे. तर याला प्लीज स्किप करू नका. हे लोणचं टिकवण्यासाठी पण फार मदत होते याची. तर आपण हे व्यवस्थित भाजून व्यवस्थित गरम करून घ्यायचं. हे बघा कसं हलकं झालं आहे आणि आपोआप याला कसं असं भुरभुरीत झालेलं आहे, एकदम मोकळं झालेलं आहे, लगेच त्याचा ओलसरपणा गायब झालेला आहे. हे बघा. तर आपण आता इथे बंद करूया गॅस. आणि याच्यामध्ये ह्या वाटीमध्ये जो लसूण घेतलेला होता ना तो लसूण मी इथे थोडासा बारीक कुटून आणि ह्या वाटीमध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण आता गरम तेल घालून घेणार आहोत. असं व्यवस्थित गरम तेल याच्यात घालून घ्यायचं आहे आपण. हे बघा, जास्त पण तो असा आपल्याला फ्राय नाही करायचा आहे, त्यासाठी आपण असंच तेल घालून घेणार आहे. म्हणजे व्यवस्थित तो कच्चा पण नाही राहत आणि जास्त फ्राय पण नाही होत. हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित आपल्याला ही प्रोसिजर करून घ्यायची आहे. खूप छान कलर पण येतो. आणि हे बघा किती मस्त याच्यामध्ये असा छानपैकी लसण दिसतो याच्यामध्ये. आणि हे जे आपण सगळे मसाले भाजून घेतले होते ना ते व्यवस्थित असे दरदरे दळून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही दळायचे, थोडेसे जाड बारीक आहे. हे बघा दिसत आहेत व्यवस्थित, तर बघून घ्यायचे आणि असेच दळायचे व्यवस्थित. मिक्सरमध्ये मस्त फिरून घ्यायचे आणि हे सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटानुसार तुम्हाला कितपत तिखट करायचं आहे आणि कितपत फिक्कं पाहिजे आहेत ना त्यानुसार तुम्ही घालून घ्या. ही मिरचीचं माझं हे माझे जे लाल तिखट आहे ते तिखट आहे, तर मी याचे तीन ते चार चमच घालून घेणार आहे. आणि हे जे काश्मीरी लाल तिखट आहेत ना हे तिखट नाही आहे, हे फक्त आपल्याला कलरसाठी आहे. तर हे मी अर्धी वाटी घेतलेली आहे, ते पण साधारणतः तीन ते चार चमच आहे हे, हे पण घालून घ्यायचं आहे तुम्ही. आणि याच्यामध्ये हे जे हळद आहे ही हळद पण दोन ते तीन चमच घालून घ्यायची आहे. हळदीने छान टिकतं हे लोणचं, खायला पण टेस्टी खूप छान लागतं. व्यवस्थित ही हळद घालून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपण हे घालणार आहोत आमचूर पावडर. तर याने छान चटपटं होतं आणि टिकायला पण याला वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. तर याच्यामध्ये आपण विनेगर वगैरे लिंबूचा रस वगैरे असं काहीच घालणार नव्हतं नाही, तर हे टिकायला मदत करणार आहे लोणचं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छान असं. व्यवस्थित मिक्स झालं की आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं आहे ना ते तेल आपण याच्यात थोडंसं कोमट असं गरमच घालायचं आहे. गरम याच्यासाठी घालायचं आहे आपल्याला की आपण हे भाजलेलं आहे आपण हे, पण जर तुमच्याकडनं जर समजा कधी थोडेफार जर आपल्या आपल्याकडनं हे मसाले जर कच्चे राहिले, कच्चे म्हणजे असे थोडेसे ओलसर राहिले, तर हे तेल जे आहेत ना ते त्याला व्यवस्थितपैकी गरम करतं आणि तो कचरटपणा असतो ना तो सर्व घालवतो त्याच्यामधनं.
आणि हा आपण हिंग घेतलेला होता, हा अर्धा चम्मच हिंग आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि याच्यामध्ये असा टाकून घेणार आहोत. आणि हे जे तेल होतं गरम केलेलं ते तेल याच्यात थोडंसं गरम गरमच आपण घालून आणि हलवून घेणार आहोत. याच्यासाठी हलवून घेणार आहोत, हे गरम गरम असंच घालणार आहोत का ते जे तेलाचा ज्या मसाल्यांचा कच्चापणा जर राहिलेला असेल तर हे याच्यामध्ये व्यवस्थित होऊन जाणार आहे एकदम छान असं, आणि वर्षभर टिकायला पण याची खूप मदत होणार आहे. तर ही प्रोसिजर आहेत ना, ही प्रोसिजर तुम्ही अशीची अशीच केली ना तर हे लोणचं तुमचं वर्षभर टिकणार आहे, खराब नाही होणार आणि त्याला बुरशी पण नाही लागणार आहे. तर ह्याच प्रकारे तुम्ही ही सर्व प्रोसिजर करून घ्या. आणि याच्यामध्ये ना तेल जास्त घालायचं नाही ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये, यासाठी नाही जास्त घालायचं की हे मिरचीमधनं मग बाहेर निघेल. तर त्याच त्याच्यामध्ये राहण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, की याच्यामध्ये जसं कोरडं सारण आपलं तयार होईल ना अशाच प्रकारे आपल्याला याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आणि बाकीचं तेल जे आहेत ना ते आता एकदम थंड करून आणि नंतर आपण वरून घालणार आहोत ते. हे सर्व आपण एक जीव एक मिक्स आता करून घेतलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये आता जे मीठ आपण गरम करून घेतलेलं होतं ते मीठ पण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, हे व्यवस्थित मीठ घालून घेतलं की सर्व असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे छानपैकी. मीठ सगळ्या मसाल्याला लागलं गेलं पाहिजे, कुठे जास्त कुठं कमी असं नाही झालं पाहिजे. आणि हे मिरच्या जे भरायच्या आहे ना ते आपल्याला हातानेच भरायचे आहे, कारण हातानेच खूप छान भरलं जातं हे, एकदम व्यवस्थित गच्च भरल्या जाते मिरच्या. अशा प्रकारे हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आपला मसाला आता थंड झालेला आहे, आपण आता ह्या मिरच्यांमध्ये भरून घेऊया.
माई, मसाल्याचा काय छान वास सुटला, एकदम भारी खरंच.
एकदम मस्त वास येतोय ना, सर्वात आधी झाले का तूच टेस्ट कर.
हा, सर्वात आधी मीच खाणार आहे खरंच.
चल मग आता आपण आहे ना ह्या सर्व मसाल्यामध्ये मिरच्या आहेत ना ह्या मसाल्यावर त्याच्यामध्ये भरून घेऊया.
हम्म, घेऊ भरून लगेच.
असेच ग्लव्स ना घालून घ्यायचे आपल्याला. हे का घालायचे की मिरच्या तिखट असतात ना तर आपल्या हाताची जळजळ नाही होत त्याच्यासाठी, कारण कधी कधी काय होतं मिरच्या तिखट असल्यामुळे खूप जळजळ होते हाताला, तर त्यासाठी आपण हे हातामध्ये ग्लव्स घालून घ्यायचे आणि त्याने व्यवस्थित भरलं जातं मग हाताने. खूप असा असं ठासून भरायचा आहे याच्यामध्ये मसाला, जेणेकरून पूर्ण लास्टपर्यंत ही मिरची मसाल्याने भरली जाईल. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या प्रकारे सर्व मिरच्या अशा भरून घ्यायचा आहे मसाला पूर्ण. अशाच प्रकारे आपण ह्या सर्व मिरच्या अशा ठासून ठासून भरून घेतल्या आहेत. बघू शकता सर्व मसाला आपण याच्यामध्ये सर्व भरून घेतला आहे आपण मिरच्यांमध्ये. आणि आता हा थोडासा बाकी राहिला आहे तर तो मसाला आपण आता वरून घालणार आहोत. असंच हे बघा सर्व अशा प्रकारे ह्या मिरच्या भरून घ्यायच्या. ह्या मिरच्या भरून घेतल्या की हे जे वरचे आपण ते कापून घेतलेलं होतं ना मिरच्यांचं ते याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आपण ह्या मसाल्यामध्ये.
आणि हे जे बी आपण ठेवलेलं होतं ना ते बी पण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं. या अशा प्रकारे हे बघा सर्व बिया वगैरे सर्व याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत या मसाल्यामध्ये. खूप छान लागतात ह्या बिया पण खायला, असं काही टसटस वगैरे नाही करत, ते जशा मुरतात ना तशा खूप छान लागतात खायला. व्यवस्थित हाताने आपण ह्या असं सगळं हलवून आणि याच्यामध्ये कालवून घ्यायचं. याच्यामध्ये पण छानपैकी मसाला बसला आहे, बघा मस्त बसतो याच्यामध्ये मसाला. आणि ह्या मिरच्या सर्व आपण आता याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. हे सर्व मिरच्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या एका वाटीमध्ये, असं सर्व व्यवस्थित ठेवून घ्यायचे. किती मस्त भरलेलं आहे बघा, किती छान दिसत आहेत ह्या सर्व मिरच्या. आणि वास तर एवढा छान सुटला आहे, अमेझिंग, खूपच छान. एकदम ते मसाल्याचा जो भाजलेला वास आहे जो एकदम परफेक्टली ना, तो खूप असा एकदम दरमळतोय त्याचा सुगंध, खूपच छान. आणि याच्यावरती आपण आता जे तेल ठेवलेलं होतं ना त्याला आपण बघून घेणार आहोत की किती गार झालं आहे आणि किती गरम आहे. हे तेल थोडंसं कोमटच आहे, तर हे कोमटच तेल आपण याच्यावरती घालून घेणार आहोत या मिरच्यांवरती. हे बघा छान असं तेल याच्यावरती घालून घ्यायचं आहे, पण तेल याच्यामध्ये वरतीच आलं पाहिजे. खूप छान दिसतं आणि टिकायला पण खूप छान असतं हे. सर्व मसाले याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. असंच घालून घ्यायचं आहे आपल्याला तेल. आणि याच्यामध्ये अजून जर कमी जर पडलं समजा याच्यामध्ये तेल, तर आपण अजून याच्यामध्ये गरम करून आणि गार करून घालून घेणार आहोत. पण मला नाही वाटत त्याच्यामध्ये तेल अजून घालायची गरज पडणार आहे, कारण की काय आहे की थोडं आपण आता हे एक ते दोन दिवस आपण असंच वाटीमध्ये व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत काचेच्या. आणि याची जेव्हा हे आपण झाकून ठेवतो ना तर याची क्वांटिटी कमी होते, हे थोडंसं कसं मऊ होतात आणि कमी होऊन जातात, त्याच्यात तेल आपोआप याच्यामध्ये वरती येऊन जातं. हे बघा अशा प्रकारे सर्व मिरच्या तुम्ही पण करून घ्या. आणि कसं वाटलं हे, कसं तुम्हाला आवडलं की नाही हे मला पण सांगा. बनवून बघा, खाऊन बघा आणि कसं झालं आहे ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यवस्थित लोणचं असं भरून घ्यायचं बरणीमध्ये, एक एक मिरची अशी छान त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि सर्व प्रकारचं असंच आपण भरून घेणार आता हे लोणचं बरणीमध्ये.
व्यवस्थित बरणी स्वच्छ कोरडी करून, ओली बिलकुल नाही पाहिजे. आणि जो चमचा वगैरे तुम्ही लोणच्यासाठी वापरणार आहे तो पण अजिबात ओला वगैरे नाही पाहिजे. एकदम कोरडं सर्व व्यवस्थित पुसून वापरायचं, तरच कोणतंही लोणचं आपलं वर्षभर टिकतं. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत टिकतं. मग या प्रकारे सर्व लोणचं भरून घेतलं मी. तुम्ही पण असंच व्यवस्थित भरून घ्या आणि कसं झालं आहे मला नक्की सांगा. काही कारणास्तव जर तुम्हाला हे लोणचं बनवता नाही आलं तर तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकतात. माझा नंबर खाली डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि त्याच्यावरती जाऊन तुम्ही नंबर घेऊन मला कॉल किंवा मेसेजेस करू शकतात आणि ऑर्डर देऊ शकतात. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जे मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. धन्यवाद.